हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र, तालुका, जिल्हा. आज कोणता वार आहे? आनंददायी शनिवार. याच्यामध्ये आपण एक छानसा गेम किंवा ऍक्टिव्हिटी घेणार आहेत. आहेत तयार सर्वजण? बघा, या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्लो आणि फास्ट ह्या दोन्ही संकल्पना समजणार आहेत. मुलं अतिशय छान पद्धतीनं ऐकून त्याप्रमाणे स्लो आणि फास्ट कृती करणार आहेत. या कृतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं अटेन्शन वाढणार आहे, बॉडी बॅलन्स वाढणार आहे आणि मुलं एकदम छान पद्धतीनं याच्यामध्ये कृतीयुक्त सहभाग देखील घेणार आहेत. आहेत तयार सर्वजण? आता सगळ्यात पहिल्यांदा आपण चालण्याची कृती करूया. Slow, fast, slow, very good, fast, very nice, stop. याच्यामध्ये दुसरी ऍक्टिव्हिटी बघूया. दुसरं काय करायचंय? स्क्रोल करायचंय, हातांना स्क्रोल करायचंय. Fast, slow, fast, fast, slow, very good. तिसरी ऍक्टिव्हिटी आपली पायाची. याच्यामधून आपण आपल्या बॉडीला बॅलन्स करणार आहेत. चला, fast, very nice, slow, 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 very good, fast, stop. शेवटची ऍक्टिव्हिटी क्लॅप क्लॅपची. थांबा. स्लो, स्लो, कसं करतात? Slow clap clap, fast, slow, fast, slow. ऐकायचंय. Fast, slow, very nice. सर्वांसाठी एकदा जोरात टाळ्या. आनंददायी शनिवारमध्ये आपण बघा एक दुसरी फन ऍक्टिव्हिटी घेणार आहेत. तुम्हाला दिसायले समोर काय ते? बघा, या ठिकाणी विद्यार्थी मस्तपैकी झोपलेले आहेत. त्यांनी काय करायचंय? आपण घरंगळत जातो की नाही, तसं आपण या अडंगावरून त्या अडंगावर जात जात लोटांगण जसं म्हणतो तसं गडबडा लोळत लोळत काय करायचंय, या ट्रेमधलं जे काही साहित्य आहे त्या पलीकडच्या ट्रेमध्ये, बाउलमध्ये जे काही आहे त्याच्यामध्ये नेऊन टाकायचे. बघा, या ठिकाणी तीन विद्यार्थी आपल्या समोर आहेत. कल्याणी आहे, कोमल आहे आणि योगीराजे. ह्या तिघांपैकी जो विद्यार्थी एका बाउलमधले दुसऱ्या बाउलमध्ये लवकरात लवकर नेऊन टाकेल तो विद्यार्थी याचा विजेता असणार आहे. समजलं सगळ्यांना?
बघा, या गेमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी मी सांगितलेली सूचना लक्षपूर्वक ऐकायची, त्यानुसार कृती करायची आणि स्वतःची बॉडी, स्वतःचं शरीर बॅलन्स करून डोक्याला लागणार नाही, हाताला लागणार नाही ह्याची काळजी घेऊन काय करायची, ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. तयार तुम्ही तिघ जण? 1, 2, 3, start, go. बाकीच्यांनी टाळ्या तरी वाजवायच्यात. कोणाचं अगोदर झालं रे? योगीराज. योगीराजसाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्यात. 1, 2, 3, start, go. आपल्याला कसं सांगितलं होतं? सरळ जायचंय, सरळ यायचंय, कसंही व्हायला. चला, तरी पण छान केलं म्हणून टाळ्या वाजवा. आताचा जो आपण खेळ किंवा ऍक्टिव्हिटी घेणार आहे तो आपल्या शरीरासाठी, आपले मनगट मजबूत होण्यासाठी, आपले शरीर चांगलं राहण्यासाठी आपल्याला फायदेशीर असणारा हा खेळ आहे. आहेत का तयार सगळेजण? याला बिअर वॉक म्हणतात. 1, 2, 3, start, go. Very good. सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्यात. 1, 2, 3, start, go. ए, पळायला नाही सांगितलं मी. Very good. चला, वापस जायचंय. बेडूक उडी नाही. Very good. आता बेडूक उडी. 1, 2, 3, start, go. सोन्या बेडूक कोणता आहे? संदेश. संदेश सोन्या बेडूक आहे. 1, 2, 3, start, go. मुलांपेक्षा मुलीच छान बेडूक उड्या करतात. मुलींमध्ये एक पण सोन्या बेडूक नाही. Very good. Clap, clap. 1, 2, 3, start, go.
<laughs> बघा, सरळ जेवढं चालणं सोपं होतं, उलट चालणं सोपं आहे का? नाही. 2, 3, start, go. अरे अरे, खरडायचं नाही. अक्षरा, अक्षराचं बरोबर आहे. थोडं वर हो अजून. हा, आणखी, आणखी. Very good. बघा, या ठिकाणी आपल्या शरीराच्या समतोल, आताचा जो आपण खेळ किंवा ऍक्टिव्हिटी घेणार आहे तो आपल्या शरीरासाठी, आपले मनगट मजबूत होण्यासाठी, आपले शरीर चांगलं राहण्यासाठी आपल्याला फायदेशीर असणारा हा खेळ आहे. आहेत का तयार सगळेजण? याला बिअर वॉक म्हणतात. 1, 2, 3, start, go. Very good. सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्यात. 1, 2, 3, start, go. ए, पळायला नाही सांगितलं मी. Very good. चला, वापस जायचंय. बेडूक उडी नाही. Very good. आता बेडूक उडी. 1, 2, 3, start, go. सोन्या बेडूक कोणता आहे? संदेश, संदेश सोन्या बेडूक आहे. 1, 2, 3, start, go. मुलांपेक्षा मुलीच छान बेडूक उड्या करतात. मुलींमध्ये एक पण सोन्या बेडूक नाही. Very good. Clap, clap. 1, 2, 3, start, go. चालायचंय रे, चालायचंय, चालायचंय. आकाश, आकाश कुठे? आकाश, आकाश, आकाश. आता परत एकदा करा. हा. <laughs> बघा, सरळ जेवढं चालणं सोपं होतं, उलट चालणं सोपं आहे का? नाही. आता बघा मुली. 1, 2, 3, start, go. अरे अरे, खरडायचं नाही.
अक्षरा, अक्षराचं बरोबर आहे. थोडं वर हो अजून. हा, आणखी आणखी. Very good. आता सायकल रेस. हा, 1, 2, 3, start, go. बघा, सगळ्यात पहिल्यांदा कोण गेला? पियुष, नंतर आकाश आणि नंतर शिवम. आता परत जा. बघा, आता आपण फास्ट सायकल घेतली होती, बरोबर आहे? आता स्लो सायकल, एकदम सावकाश चालवायची, कुणीही पाय टेकवणार नाही. जो सगळ्यात शेवटी पोहोचल तो जिंकणार आहे. करायचं सुरुवात. 1, 2, 3, start, go. Slow cycle आहे. बघा, जो शेवटी राहणार आहे तो जिंकणार आहे. बघा, शिवम. म्हणजे तुम्हाला फास्ट बरोबरच स्लो सुद्धा सायकल खेळता आली पाहिजे. सगळ्यांनी या तिघांसाठी टाळ्या वाजवा रे. आता लिंबू चमचा. 1, 2, 3, start, go. एकदम सावकाश चालायचंय, लिंबू पडू द्यायचं नाही. परत जायचंय, परत जायचंय. Very good. Clap, clap.